नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण पाहत आहोत आपल्या चॅनेलवरती वाळवण रेसिपी आणि अशाच वाळवण रेसिपीजमधला हा एक प्रकार म्हणजेच अगदी खमंग खुसखुशीत, अजिबात लालसर न होणारे, काळे न पडणारे, पांढरे शुभ्र असे खुसखुशीत बटाट्याचे वेफर्स, बटाटा चिप्स. चला तर ह्या छोट्या मोठ्या अशा टिप्स वापरून आपण ही रेसिपी घेऊन येत आहोत. तर ह्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे लाल अजिबात हे वेफर्स होणार नाहीत, काळे पडणार नाहीत, अगदी मोठे मोठे पांढरे शुभ्र वर्ष दोन वर्ष टिकतील असे हे वेफर्स आपण पाहणार आहोत. आणि हे वेफर्स मोठे मोठे कसे बनतील आणि त्यासाठी आपण कसं काय करावं यासाठी देखील मी यामध्ये खूप साऱ्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज आणि भन्नाट रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं पाच किलो प्रमाणामध्ये मी इथं बटाटे घेतलेले आहेत. बटाटे तुम्ही पाहू शकता अगदी मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत. लक्षात मात्र एवढं ठेवायचं की आपण बटाट्याचे वेफर्स बनवताना अगदी मोठे मोठे बटाटे घ्यायचे, म्हणजे आपले वेफर्स पण मोठे मोठे बनतात. आणि वेफर्स मोठे मोठे बनण्यासाठी मी तुम्हाला पुढं जाऊन व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की आपण जो आपण कटर घेतलेलं असतं ते कसं वापरायचं ते पुढं जाऊन मी सांगणार आहे. एका हातामध्ये तुम्ही बघू शकता की किती मोठा हा बटाटा आहे. आता काय करायचं, या बटाट्यांची सगळी सालं काढून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जे काही कटर असेल त्या कटरचा वापर करून तुम्ही ही सगळी सालं काढून घेऊ शकता. आता मी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते, मी या पद्धतीने ही सगळी सालं काढून घेणार आहे. आणि काय करायचं, साल काढून तसंच ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला हे पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यामध्ये असं टाकायचं आहे की पूर्ण ब बटाटा हा आहे तो बुडला पाहिजे असं आपण पाण्यामध्ये टाकायचं आहे. अर्धवट ठेवायचं नाही, म्हणजे अर्धा बी बुडलेला आहे अर्धा वरती आहे असं ठेवायचं नाही, पूर्ण बटाटा त्या पाण्यामध्ये बुडला गेला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण हे बटाट्याचे सगळे सालं काढून घेऊन एका पाण्यामध्ये म्हणजे एका टपामध्ये पाणी भरपूर घ्यायचं आणि त्या टपामध्ये हे ब सगळे बटाटे काढून घ्यायचे. आता तुम्ही इथं पाहू शकता मी सगळी सालं काढून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये टाकलेली आहेत. आता काय करायचं, लगेचच आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये म्हणजे मोठं तुम्ही असं परात वगैरे घ्यायची आहे, त्यामध्ये तुमची जी मशीन आहे जी वेफर्स पाडायची ती मशीन त्या पाण्यातच ठेवायची आणि आपण एक एक बटाटे घेऊन हे आपण काय करणार आहोत, वेफर्स पाडणार आहोत. आता वेफर्स पाड पाडताना मी तुम्हाला दाखवते बटाटा कसा पकडायचा आहे ते देखील दाखवते. बटाटा जर तुम्ही उभा पकडला तर काय होईल, वेफर्स आपले गोल पडतील पण छोटे छोटे पडतील, आणि जर आडवा जर तुम्ही बटाटा पकडला तर अगदी मोठे मोठे असे वेफर्स पडतील, आपण तुम्ही पाहू शकता. आणि काय करायचं, जास्त त्याला असं एकदम जोर लावून प्रेस करायचं नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी कसं प्रेस करते हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अगदी स्लो म्हणजे अगदी शिस्तीत आपल्याला हे काम करायचं आहे. अगदी भरभर केला तर अगदी पातळ पडतात आणि व्यवस्थित ते वेफर्स पण बनत नाहीत. आणि तुम्ही पाहू शकता मी विथ व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी स्लो मी या गतीने काय केलेलं आहे, मी हे वेफर्स पाडून घेतलेले आहेत. पाहू शकता मी किती व्यवस्थित असं हे प्रेस करत होते. अगदी हलकं आपला हा जो हात असतो तो अगदी हलकासा फिरवायचा आहे, जोर लावायचा नाही. हलकासा आपण हा काय करायचा आहे, प्रेस करायचा आहे आणि बटाटा आपण फिरवून घ्यायचा आहे. अगदी भर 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 एकदम जास्त प्रेस लावून पण हा बटाटा फिरवायचा नाही. अगदी जास्त प्रेस करून जर फिरवला तर अजिबात वेफर्स व्यवस्थित पडणार नाही. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित आणि गोल गोल असे आपले हे वेफर्स पडलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय व्यवस्थित झालेले आहेत. आता काय करायचं, जसजसे वेफर्स आपण पाडत जाऊ तस तसे काय करायचं, एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते वेफर्स सगळे त्यामध्ये थोडे थोडे टाकत राहायचं आणि अजिबात याला पाण्याच्या बाहेर ठेवायचं नाही. जे काही वेफर्स तुम्ही कराल ते बाहेर ठेवायचं नाही, लगेचच काय करायचं, पाण्यात टाकायचं. कारण जेवढे तुम्ही व्यवस्थित पाण्यात टाकून ठेवाल तेवढं त्यातलं स्टार्च हे निघून जातं आणि स्टार्च निघून गेलं की त्या आपले वेफर्स जे आहे ते काय होतात, अगदी पांढरे शुभ्र असे बनले जातात. आणि त्यानंतर जर पाण्यामध्ये तुम्ही असंच हे वेफर्स टाकून ठेवला तरी देखील हे वेफर्स अजिबात लालसर होत नाहीत. लालसर होण्याचं हेच कारण असतं की बटाटे आपले काय होतात, जेव्हा वेफर्स आपण पाडतो तेव्हा काय होतात, काही बटाटे आपण हे पाण्यामध्ये टाकले जात नाहीत किंवा बटाट्याचे वेफर्स आपण पाडल्यानंतर ते देखील आपण तसेच ठेवले जातात. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण धुत नाही, त्यामुळं काय होतात, हे लालसर होतात. आता तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, सगळे वेफर्स अगदी एकसारखे झालेले आहेत आणि अगदी गोल गोल लांब लांब अगदी मोठे मोठे बनलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित झालेले आहेत. आता काय करायचं, मी हे पाण्यामध्ये अगदी चार ते पाच तास आपण हे रात्रभर तसंच ठेवायचं आहे किंवा रात्रभर तुम्ही ते ठेवू शकता. म्हणजे संध्याकाळी जर हे जे साल काढून तसंच पाण्यामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी जर वेफर्स करायला घेतलात तरी देखील चालू शकतं. बघा पाण्यामध्ये टाकले ना अगदी ते कठीण बनतात, म्हणजे अगदी त्याचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, अगदी अशी करकरीत बनतात. आपण त्याला करकरीत म्हणतो, बघू शकता अगदी करकरीत होतात. आणि असंच आपल्याला वेफर्स हवे आहेत, अगदी करकरीत झाला झाले पाहिजेत. म्हणजे पाण्यामध्ये जर तुम्ही तसंच ठेवून दिला तर ते काय होतात, करकरीत बनतात आणि करकरीत जेवढे करकरीत बनतील तेवढे वेफर्स आपले हे व्यवस्थित खुसखुशीत होणार आहेत, पांढरे शुभ्र बनणार आहेत. आता काय करायचं, जेव्हा तुम्ही शिजायला घ्या टाकणार आहात तेव्हा तुम्ही काय करायचं, नंतर एकदा ह्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आणि नंतर आपण हे शिजायला घालणार आहोत. बघा लक्षात ठेवा, इथे तीन ते चार वेळा आपले हे वेफर्स धुतले गेले पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि चार ते पाच तास आपल्याला हे वेफर्स जे पाडलेले असतात ते भिजले गेले पाहिजेत, अगदी भिजून त्याला छान असा करकरीतपणा आला पाहिजे, हे मात्र टीप जरूर लक्षात ठेवा.
चला तर आता आपले हे मस्त असे करकरीत तर हे भिजले गेलेले आहेत. आता काय करायचं, मी इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता लक्षात ठेवा, पाणी कितपत उकळायला ठेवायचं, जेवढे बटाटे आपले आहेत तेवढे बटाटे पूर्ण त्या पाण्यामध्ये भिजले गेले पाहिजेत. म्हणजे असं भरपूर पूर्ण बटाट्यापर्यंत पाणी आलं पाहिजे, इतपत पाणी आपल्याला ठेवायचं आहे. आता मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी उकळत आलं की लगेचच आपण काय करायचं आहे, बटाटेची जी वेफर्स बनवून घेतलेले आहेत ते टाकायचे आहे. तेव्हा देखील आपले बटाट्याचे वेफर्स पाण्यातच असायला हवेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते, पाण्यातच मी बटाटे ठेवलेले होते. आणि त्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवूया आणि एक दोनच मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची, जास्त शिजवत बसायचं नाही. एक उकळी आली की झालं, बंद करायचं लगेचच गॅस. अजिबात जास्त शिजवायचं नाही, जास्त शिजले गेले तरी देखील वेफर्स व्यवस्थित बनत नाहीत. तुम्ही पाहू शकता आता ही वेफर्स जे आहेत मी फक्त एक उकळी काढून घेतलेली आहे आणि लगेचच हे वेफर्स शिजलेले आहेत. काय करायचं, जे भांडं आपण घेणार आहोत ते मोठं घ्यायचं, कारण पाच किलोचे इथं आपण वेफर्स बनवणार आहोत. पण मी यातलं निम्मं निम्मं केलेलं आहे, निम्मं मी तसंच ठेवलेलं आहे, निम्मं मी इथं काय केलेलं आहे शिजायला टाकलेलं आहे, कारण पूर्ण आपल्याला हलवता येणार नाही किंवा जेव्हा आपण वेफर्स टाकतो तेव्हा पण ते टाकता येणार नाहीत व्यवस्थित. आता हे शिजलं आहे की नाही ओळखायचं कसं, की थोडंसं हातामध्ये एक वेफर्स घ्यायचा आणि हातामध्ये असं चिरडून बघायचा. जर लगेचच त्यामध्ये आपला जर एखादी चमचा वगैरे जर घुसत असेल तर ओळखून जायचे की हे शिजले गेलेले आहेत. जास्त शिजले गेले तरी देखील वेफर्स व्यवस्थित बनत नाहीत, सगळे फुटतात, चिरतात. त्यामुळे काय करायचं, आपल्याला हे अर्धे कच्चे म्हणजे अगदी प्रमाणातच हे आपल्याला वेफर्स काय करायचे आहे, शिजवून घ्यायचे आहेत. फक्त काय करायचं, एक चमचा घेऊन त्याला फक्त घुसवून बघायचं, घुसला सहज जर घुसत असेल तर ओळखून जायचं वेफर्स आपले शिजले गेलेले आहेत. आता हे सगळे वेफर्स शिजले गेलेले आहेत, एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. त्याच पाण्यात जर ठेवलात तर काय होतात, जास्त शिजले जातात, त्यामुळे त्या पाण्यातच ठेवायचं नाही, लगेचच चाळणीवर ते काढायचं आणि आपण एक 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 करून पूर्ण हे सुटसुटीत करून घ्यायचं. तसंच जर ठेवलं तरी देखील एकमेकाला चिकटतात आणि व्यवस्थित आपले वेफर्स बनत नाही. त्यामुळे काय करायचं, लगेचच आपण हे वाळायला टाकणार आहोत. अगदी फॅनखाली पहिल्यांदा तुम्ही टाकलात, नंतर उन्हामध्ये टाकलात तरी देखील चालू शकतं. चला तर इथं सगळे आपण आता उन्हामध्ये वाळायला टाकलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता इथं सगळे आपण वेफर्स उन्हामध्ये वाळत टाकलेले आहेत आणि अगदी व्यवस्थित सुटसुटीत करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर याला एक ते दोन दिवस फक्त आपल्याला इथं ऊन दिलं तरी चालतं. बघू शकता आता इथं ऊन छान कडकडीत त्याला मिळालेलं आहे आणि वेफर्स देखील पूर्ण वाळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात कलर चेंज झालेला नाही, पांढरे शुभ्र आहेत तसे आपले हे वेफर्स तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी मोठे मोठे वेफर्स बनलेले आहेत, पाहू शकता.
चला तर उन्हामध्ये कडकडीत वाळून तर झालेले आहे, जास्त ह्याला ऊन द्यायची पण काही गरज नाही. चला तर तुम्हाला आता हे वेफर्स कसे झालेले आहेत हे बघण्यासाठी आपण थोडेफार यातले वेफर्स तळून बघूया. पाहू शकता अगदी तेलात टाकल्यानंतर छान असे फुलले जातात, अगदी फुलासारखे फुलतात आणि केवढे वेफर्स आपले छोटे छोटे होते तरी देखील हे एवढे मोठे मोठे फुलतात, म्हणजे आपले वेफर्स अतिशय सुंदर झालेले आहेत. आणि आपलं जे शिजवण्याची प्रक्रिया होती ती देखील व्यवस्थित झालेली आहे. शिजवताना एवढंच लक्षात ठेवायचं, फक्त मीठ टाकायचं आहे आणि काही त्या, त्या पाण्यामध्ये टाकायचं नाही, तुरटी वगैरे काही फिरवायचं नाही. अगदी व्यवस्थित होतात, बिना तुरटीचे देखील छान असे पांढरे शुभ्र आपले हे वेफर्स तयार होतात. पण तुरटीचा वगैरे वापर करायचा नाही, कारण तुरटीचा वापर जर करून वेफर्स बनवला तर हे जे वेफर्स आहेत ते चवीला वेगळेच लागतात. त्यामुळं काय करायचं, तुरटी वगैरे वापरत बसायचं नाही, नुसतं पाण्यात काय करायचं, मीठ टाकायचं आणि डायरेक्ट हे आपले वेफर्स जे आहेत बनवलेले, आपण जो पाडून घेतलेले जे कच्चे बटाटे असतात ते लगेच त्यामध्ये टाकायचं. फक्त एक वाफ काढून घ्यायची आणि आपण हे बटाटे लगेचच काढून घ्यायचे. पाहू शकता अतिशय सुंदर असे हे बटाट्याचे वेफर्स बनलेले आहेत. तुम्ही तळताना तुम्हाला मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, लगेचच फुलतात आणि व्यवस्थित छान असे खमंग फुलले जातात. म्हणजे याचा अर्थ अगदी पांढरे शुभ्र असे हे आपले वेफर्स बनून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि दिसायला अतिशय सुंदर झालेले आहेत आणि मोठे मोठे झालेले आहेत. आपण जे बटाटा पकडताना जी काही स्ट्रिक्ट वापरलेली आहे ती मात्र अतिशय व्यवस्थित झालेली आहे. त्यामुळं काय झालेले आहेत, आपले हे बटाटे अगदी मोठे मोठे वेफर्स पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे जे बटाट्याचे वेफर्स झालेले आहेत ते कसे बनले आणि कसे झाले ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर तुम्हाला ह्यातला एक बटाटा वेफर्स फोडून पण दाखवते, किती खुसखुशीतपणा कुरकुरीतपणा आलेला आहे पाहू शकता. काय करायचं, बटाटा वेफर्स बनवताना फक्त छोट्या मोठ्या ज्या काही छोट्या छोट्या टिप्स असतात त्या फॉलो केल्या की व्यवस्थित आपले वेफर्स बनतात आणि अजिबात चिप्स काळे पडत नाहीत, लालसर होत नाहीत. चला तर अशा पद्धतीने वेफर्स नक्की बनवा.